नमस्कार, महासत्ता ऑनलाईन मध्ये आपलं स्वागत आहे. खरं तर रविवारी विशाळगड अतिक्रमण मुक्ती यासाठी संभाजीराजे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येने, हजारोंच्या संख्येने कार्यकर्ते जे आहेत ते विशाळगडाच्या पायथ्याशी एकवटलेले होते. खरं तर विशाळगडावरचं जे अतिक्रमण आहे ते हटवलं पाहिजे अशा पद्धतीची भूमिका घेऊन संभाजीराजे या ठिकाणी आले होते. मात्र घडलं वेगळंच. विशाळगडावरचं अतिक्रमण राहिलं बाजूला, मात्र विशाळगडाच्या पायथ्याशी असलेलं गजापूर हे गाव, त्या गावामध्ये असलेली जी काही एका विशिष्ट समाजाची घरं आहेत किंवा एक प्रार्थना स्थळ आहे, त्या प्रार्थना स्थळाची आणि घरांची जी आहे ती मोडतोड करण्यात आलेली आहे. या गजापूर गावातल्या या प्रार्थना स्थळाजवळ आहे, तुम्ही पाहू शकता या ठिकाणी ही मोडतोड जी आहे ही प्रार्थना स्थळाची मागची बाजू आहे आणि एकूणच ही मोडतोड तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की ज्या प्रार्थना स्थळाचा अतिक्रमणाशी काहीही संबंध नव्हता. विशाळगडापासून हे काही अंतरावर खाली पायथ्याशी असलेलं गाव आहे आणि या गावामध्ये ही मोडतोड जी आहे ती करण्यात आलेली आहे. घरांवर हल्ले करण्यात आलेले, दुकानावर तोडफोड जी आहे ती करण्यात आलेली आहे आणि या ठिकाणी महिलांचा आक्रोश तुम्ही एकूणच पाहू शकता. नुकतेच या ठिकाणी खासदार शाहू महाराज छत्रपती आणि आमदार satej patil आणि इंडिया आघाडीचे पदाधिकारी जे आहेत ते या ठिकाणी भेटीसाठी आलेले होते आणि एकूणच तुम्ही ही परिस्थिती पाहू शकता. ही प्रार्थना स्थळातील परिस्थिती आहे की मोठ्या प्रमाणात हे जे आहे ते नुकसान या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ही प्रार्थना स्थळाची आतली दृश्य तुम्ही पाहू शकता. हे प्रार्थना स्थळ कोणत्याही अतिक्रमणामध्ये येत नाही, तरीही या ठिकाणी जमाव करून ही मोडतोड तोडफोड जी आहे ती करण्यात आलेली आहे. खरं तर विशाळगडावर दोन्ही समाजाचे अतिक्रमण आहे, तसंच प्रशासनाचं सुद्धा त्या ठिकाणी अतिक्रमण आहे. मात्र ते अतिक्रमण बाजूला ठेवून या ठिकाणी खऱ्या अर्थानं मोडतोड जी आहे ती गजापूर नावाच्या गावामध्ये या ठिकाणी झाल्याचं पाहायला मिळतंय. आणि खऱ्या अर्थानं आत्ताच इंडिया आघाडीचे जे पदाधिकारी आहेत ते पदाधिकारी या ठिकाणी भेट देण्यासाठी आलेले आहेत. या ठिकाणी संपूर्ण गाव जे आहे ते आता एकवटलेलं आहे. इंडिया आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी आलेले आहेत आणि संपूर्ण गाव जे आहे ते आता या ठिकाणी एकवटलेले आहेत आणि इंडिया आघाडीचे काही पदाधिकारी जे आहेत ते त्यांचं मदत घेऊन ते या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर मदत घेऊन येत असताना पोलीस प्रशासनानं सुद्धा त्यांची अडवणूक केलेली होती. मात्र या ठिकाणी इंडिया आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी आक्रमकपणा दाखवत या गजापूर या गावात ते आता पोहोचलेले आहेत. प्रसार माध्यमांना सुद्धा पोलिसांनी अडवलेलं होतं, मात्र प्रसार माध्यमांनी सुद्धा या ठिकाणी येण्याची भूमिका घेतली आणि प्रसार माध्यम सुद्धा या ठिकाणी पोहोचलेले आहेत. जिथं अतिक्रमण होतं ते अतिक्रमण राहिलं बाजूला, मात्र जिथं अतिक्रमण नव्हतं त्या ठिकाणी ही मोडतोड जी आहे ती करण्यात आलेली आहे. आणि खऱ्या अर्थानं हा महिलांचा आक्रोश तुम्ही पाहू शकता की एकूणच काय त्या दिवशी काय नेमकं घडलं?
नेमकं घडलं, आम्ही इथं होतो, आमचं मशिदीजवळ घर आहे आमचं इथं. नंतर मी गेलो माझ्या बहिणी मामांच्या इथं गेलो. मामांच्या इथून तिथं जास्त आवाज आली, मशिदीवर आवाज आली. आमच्या मामांचा दरवाजा तोडला नाही तिथं. नंतर जास्त आवाज आली, लहान लहान मुलं होती आमच्या जवळ. आम्ही मुलांना घेऊन गेलेली, आम्ही रानात गेलेली तिकडून. रानात मग ना आम्हाला तिथं फोन आला, जो फोन चालू झाला ते फोन लागला, माझ्या भाचीन लावला फोन. बोलली तुम्ही तिकडे काय करताय, आमच्या घरी काय सुद्धा झाले नाही, आमच्या तिकडे या म्हणून. मग आम्ही लहान मुलं घेऊन तिकडे गेलेले. आमचं तोपर्यंत माझं घर फोडलं नाही. वहीदा गडकरी माझं नाव आहे. तिथं घर फोडलं नाही माझं, तिथं फ्रीज तोडला नाही, माझं कबाड फोडला नाही, ते पर्स मध्ये होतं माझं, ATM होतं माझं त्याच्यात.
तुम्ही कुठे गेला अशा वेळेला हल्ला होता तर त्यावेळेला तुम्ही कुठे गेला होता?
मी माझ्या मामाच्या घरी गेलो, मी एकटीच घरी होतो, माझ्या मामाच्या घरी गेलो मी.
तुमचं जे तुम्ही आता इथं राहताय ते अतिक्रमण मध्ये आहे का?
नाही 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 नाही, आमचं स्वतःच घर आहे.
काय नेमकं?
आम्ही बी गावची लोक आहे, आम्ही अतिक्रम मध्ये नाही आहे. आम्ही बाबा दादाच्या जमिनीत आहे. आम्ही आमचा अतिक्रम नाही आहे. आमच्या घरावर दगडफेक झाली. आमच्या दरवाज्यात 10-12 गाड्या होत्या, त्या गाड्या फोडल्या. नंतर दरवाजा तोडल्यानंतर आम्ही बाहेर पळून गेलो. आमची मुलं आम्ही वाचवायसाठी आमचं सगळं दागिनं फागिनं सगळं काय सगळी लूटमार झाली. कुणी काय घेतलं आम्ही काय त्यांना पाहू नाही शकलो, आम्ही पाहू नाही शकलो. ते नुसतं लूटमार करायच्या पाठीमागे टेव्या ठेवल्या नाही त्यांनी, काय ठेवलं नाही. आमचे दरवाजे फोडून आम्ही मुलं वाचवायच्या पाठीमागे होतो. आम्ही काय त्यांना बघितलं नाही. आम्ही मुलं वाचवली. वर्षा वर्षाची मुलं आमच्याकडे 4 आहेत.
तुमचं साहित्य
मेरा घर भी तोड़े, मेरा घर तो मेरे आगे से पीछे का घर सब तोड़े, मेरे घर फ्रिज टीवी, घर का बाहर करी, चावल दाना मेरा सब बर्बाद करे। मेरे को कुछ घर में क्या नहीं रखे, मैं मेरे पाने की टाकी की सब सोना पैसा मेरा सब लेके गए। मेरा कुछ रखे नहीं मेरे पास, मेरे खाने का नहीं रखा घर में सब मेरे बात लगा के सब घर की मेरे। मैं बच्चे को लेकर बाहर आएगी, कुलूप मारी थी, वो भी कुलूप तोड़ के निकाले।
एकूणच या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या लोकांच्या घरावर मोडतोड करण्यात आली आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं घरातलं जे साहित्य आहे, त्यानंतर त्यांचे दागिने जे आहेत ते सुद्धा पळवल्याची या ठिकाणी ते या ठिकाणी सांगतायत, ते आरोप करतायत की या ठिकाणी जे हल्ले या ठिकाणी जी मोडतोड करण्यासाठी जे काही जमाव आला होता त्या जमावानं घरातले सर्व साहित्य जे आहे ते पळवल्याचंही ते सांगतायत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी हे सर्व भावना व्यक्त करत असताना त्यांचा आक्रोश या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.